सोलापूर पुणे महामार्गावर अकुंभे गावाजवळ दुचाकीला अज्ञात वाहनाची पाठीमागून धडक, एक तरुण गंभीर जखमी तर दोघे किरकोळ जखमी. दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अकुंभे गावाजवळ टेंभुर्णीवरून अरणला येताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए डब्ल्यू एकोणतीस एकसष्टला एका अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक तरुण डोक्याला मार लागून गंभीर जखमी तर अन्य दोन तरुण किरकोळ जखमी झाले असून सदर जखमी झालेल्यांना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर आकाश वाघ आणि मगंध भोसले यांनी तात्काळ टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून जखमी झालेले तरुण हे अरण तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बाळाजी साळुंके साहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी साहेब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेले व्यक्ती हे अरुण तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले साहेब यांनी दिली आहे.